आगामी विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागले आहेत. प्रत्येक निवडणुकीमध्ये भाजपचा बालेकिल्ला असलेल्या नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघाकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या असतात. यंदा मात्र या मतदारसंघातून दोन आजी माजी गृहमंत्र्यांमध्ये लढत होण्याची शक्यता आहे. बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट.
विधानसभेला नागपुरात राजकारण तापणार. आजी माजी गृहमंत्र्यांची हाय व्होल्टेज लढत. नागपुरात फडणवीस विरुद्ध देशमुख सामना रंगणार. महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकांची लगबग सुरू झाली आहे. सर्वच राजकीय पक्षांमध्ये इच्छुकांची भाऊगर्दी जमायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील सगळ्यात लक्षवेधी मतदारसंघांपैकी नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघ मानला जातो. हा मतदारसंघ राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा बालेकिल्ला आहे. दोन हजार नऊ मध्ये नव्यानं तयार झालेल्या नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून सलग तीन वेळा देवेंद्र फडणवीस हे नेतृत्व करतायत. भाजपकडनं दोन हजार चोवीसच्या निवडणुकीतही या मतदारसंघातनं त्यांनाच उमेदवारी मिळेल हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघात आतापर्यंत फडणवीसांच्या विरोधात काँग्रेसनं उमेदवार दिलेला आहे, मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. दोन हजार नऊ मध्ये या मतदारसंघात देवेंद्र फडणवीस विरुद्ध विकास ठाकरे, दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीस विरुद्ध प्रफुल्ल गुडधे, तर दोन हजार एकोणीस मध्ये सध्या भाजपमध्ये असलेल्या आशिष देशमुख विरुद्ध देवेंद्र फडणवीस असा हाय व्होल्टेज सामना रंगला होता. तीनही निवडणुकीत देवेंद्र फडणवीसांनी काँग्रेस उमेदवाराला धूळ चारत विजय मिळवला होता. मात्र दोन हजार चोवीसला फडणवीसांविरोधात माजी गृहमंत्री अनिल देशमुख निवडणूक लढवणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. मात्र पक्ष जो आदेश देईल त्याप्रमाणे करणार असल्याची प्रतिक्रिया अनिल देशमुखांनी दिली आहे.
अरे बाबा, मी एकटा कधी निर्णय घेत नसतो. आमचा पक्ष जे काय असेल ते ठरवेल आणि तसा आदेश देईल जो काय असेल त्याचा.
नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडनं अनिल देशमुख उभे राहिल्यास त्यांना पाठिंबा असल्याचं रोहित पवारांनी म्हटलंय. तर या मतदारसंघात काँग्रेसची ताकद असल्यानं काँग्रेसच या जागेवर लढणार असल्याची भूमिका काँग्रेसने घेतली आहे. तर महाविकास आघाडीच्या जागा वाटपात हा विषय चर्चेला आल्यास निर्णय घेऊ असं वडेट्टीवारांनी म्हटलंय.
देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात जर अनिल देशमुख साहेब तिथे उभे राहत असतील आणि महाविकास आघाडी म्हणून सगळ्यांचाच त्यांना पाठिंबा असेल तर आम्ही सुद्धा त्याला पाठिंबा देतो.
काँग्रेस सक्षम आहे, काँग्रेसचे तिथे पाच नगरसेवक आहे आणि नागपूरमध्ये पारंपरिकदृष्ट्या बी जे पीला खऱ्या अर्थानं जर कोणी तगडी फाईट दिली असेल तर ती काँग्रेसनेच दिलेली आहे. त्यामुळे काँग्रेसच तिथे लढेल आणि चांगल्या बहुमतानं यावेळेस तिथे देवेंद्र फडणवीसचा पराभव करेल.
महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये राष्ट्रवादीने जागेवर काही सांगितलं तर मग ती चर्चा होईल. अद्याप या विषयावर कुठली चर्चा नाही.
अनिल देशमुखांनी देवेंद्र फडणवीसांविरोधात निवडणूक लढवण्यापेक्षा अहेरीतून उभं राहण्याचं आवाहन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी केलंय. तर फडणवीसांविरोधात लढल्यास महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होणार असल्याचा टोला स्थानिक भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी लगावलाय.
एक चांगले विदर्भाचे विरोधी नेता आहेत ते माझ्या विरोधात उभा राहायला काही हरकत नाही आणि मला जर पक्षाने सांगितलं यांच्या विरोधात उभा राहा, तर मी तिथे उभा राहायला मी तयार आहे.
महाविकास आघाडीने आधी त्यांनी ठरवून घ्यावं की ती जागा कोणाला द्यायची, राष्ट्रवादीला द्यायची, महाविकास आघाडीच्या काँग्रेसला द्यायची की उबाठातल्या शिवसेनेला द्यायची. पण कोणी असो, त्याचा डिपॉझिट शंभर टक्के जप्त होणार.
तेव्हा आता फडणवीसांविरोधात महाविकास आघाडीतनं कोणाला तिकीट मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र महाविकास आघाडीनं अनिल देशमुखांना फडणवीसांच्या विरोधात रिंगणात उतरवल्यास या मतदारसंघात हाय व्होल्टेज सामना होऊ शकतो. त्यामुळे दोन दिग्गज आजी माजी गृहमंत्री आमने सामने येणार का याचं उत्तर जागा वाटपावेळीच मिळेल. अमर काणे, झी चोवीस तास, नागपूर.
Zee चोवीस तास.